שבתה, או ליה כפלודור, לא טוב हॅलो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मायमोगाचा योगकार बरे हो असो पाऊस येता आणि खूप भंय दिसता की घर बी वतले म्हणून आणि बऱ्याच लोकांची घरा ही मोडलेली असा या वाऱ्यान सो खूप भय दिसता आणि येस yes, त्या लागून दोन दिस कायच करू ना सो आयज आम्ही दिसभरात किरे करता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयाा लाईट वसत सुरू झाले त्याचे सो so, हा एसी बंद करता किचनात आयल्ले असा जेवण करपचे ना आय चिकन असा आणि माहिती पळ सांची खची रेसिपी तुम्हाला दाखव मेळी नक्की दाखतले आणि आता शीत फक्त सेस आणि आता थोडा वेळ म्हणून उदक सुद्धा दवले कारण की लाईट येता लागून सो तापलेले बरेच झाला तो जो सकाळचं नाश्तो गेला त्याची ना आयदनं घसूया आणि तुमच्याकडे थोडे उलोया सुद्धा बरे भाय नी तुडूंब असो पावस पडता आणि मला नी च दिसभरात इतकी भूक लागना पण सांचे मग किती तरी जाय स्पेशली पावसात सो so, पावसात नी हांव चडशे, जे मक्याचे बुट्टे असतात ते हांव भाजता नाल्या स्वीट कॉर्न तयार करता हांव पकोडा तयार करता पण म्हाका सर्वात बेस्ट ऑप्शन खंचे दिसता जणां भजी म्हटल्या भजी नुसती भजी नी कांदा भजी आणि अद्रक मार्केट चहा बस आणि कांयच नका हे जे कॉम्बिनेशन आसा न्ही हे बेस्ट असा आणि मला हे आवडटा तुमकां खंयचे आवडटा म्हाका कमेंटात नक्की सांगा की तुमकां इविनींग स्नॅक्सांत स्पेशली पावसात कितें आवडटा आयज आमी करता रोज फ्रेंच टोस्ट ही रेसिपी खूप इजी असा आणि झटपट जाणारी असा आणि स्पेशली स्नॅक्स साठी बेस्ट ऑप्शन असा तुम्ही इवनिंग यूज करा ही रेसिपी ना ब्रेकफास्टाक यूज करा बेस्ट असा ऑप्शन बरे हंगा दोन ताती आयदनात घालत असा असे खोलगट आयदान घेपचे हो आणि त्याच्यात दोन ताती फोडून एक वाटी थंड दूध घालपाचे चिली फ्लेक्स ऑरिगॅनो आणि इल्ले मीठ आता हे सगळे मिक्स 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 हांगा हांवें दोन चमचे पॅनांत तेल घातलेले असा आणि ते पसरवचे तेल मे हा आमचे हे बॅटर तयार असा तातयाचे आता मी एक ब्रेडची स्लायस या बॅटरात आम्ही डिप करुया दोन्ही बाजून आमका हे कोट करून आसा आणि हंगा तुम्ही पळ शकता पॅन मत्सो गरम झालं असा आता मी डिप करूया, करूया। ब्रॅड स्लायस चारी बाजून डिप करपाची आणि अशी तव्यार घालपाची आणि आता दुसरी स्लायस सुद्धा हांव डीप करता तशीच आणि ती तव्यार घालता आता आमच्या दोन्ही बाजूननी ब्रेड बरो भाजून घेवपाचो आसा आमचे हे फ्रेंच टोस तयार असा आता अशाच प्रकारे आम्ही बाकीचेही फ्रेंच टोस तयार करुया आता हे सर्व कसे करपाचे ते दाखयता तुम्हाला तर हांगा हा एक खोलगट प्लेट घेतलेली असा याच्यात एक फ्रेंच टोस घालपत आम्ही हांगा आमी चिकनाचो रोस घालपाचो जो शागुती असता नी तेची ग्रेवी घालपाची आणि दोन तीन फोडी सुद्धा घालपाचे चिकनाच्यो कानोव स्प्रिंकल बरोबर वली कोथमीर आणि लिंबू पिळपाचे आणि हंगा तयार आसा आमचो रोस फ्रेंच टोस्ट बरे ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आमचं रोज फ्रेंच टोस्ट ही रेसिपी खूप बरी लागता नक्की ट्राय करून पयाा आणि स्पेशली त्या खात्री तुमच्याकडे शागोती जाय शागुतीची शागुती ग्रेवी असली नी जाल्यार तुम्ही ही सकाळी नाश्त्याक बी करू शकता खूप बरी लागता नक्की ट्राय करा सो so, हो फ्रेंच टोस्ट हा टेस्ट करता तुमका सांगता कसो जालो तो खूब बरो लागता नक्की ट्राय करून पळया आणि हो तुम्ही सांचो सुद्धा खाऊ शकता म्हणजे एक रोस ऑमलेटचंच वर्जन असा पण ह्याच्यात तुमका ब्रेड उडोव असोच खाऊ बरो आणि खूप बरं लागतं फ्लेवरफूल लागतं आणि ह्याच्यात चड मसाले ना फक्त ऑरिगॅन आणि चिली फ्लेक्सच असा आणि दूध सो so, बॅलन्स असा सो so, नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंटात नक्की सांगा की तुमका ही रेसिपी कशी दिसली दोनपार जाल्ली असा आणि दिनेशान पयां झाड पया ते कसे हलता या दिवसात खूप भय दिसता पावसाचं मका घरात पळव्या खुई खुई, खुई गळतात ते बरे हे भीतर आता किती जावपा आशिले हे माका खबर नशिले आणि हांव जेव्हा भीतर गेले तेव्हा हांवें हे पहिले ओ माय गॉड हे काय झालं डायरेक्ट नाल्लाचे ह्याच हात पडले फुटत परत वत आले उदक पडले असले जरा हे सगळे दिनेशाची कापूस देवळतले तेच मका आता दिसली हो गया सारख उघडलो उघडलो आता पाऊस महान जे पाऊस गेलो त्यांना हा लायलो केदो मोटो आयलो पाऊस असे वारे एकदम मारता मारतानी भय दिसता असं दिसता घर बी वतले म्हणून पहिल्याच्या नाव असंच म्हटलं नी काय मग जेवला नाही जेवला मग जेवा मी काही नाही बोलत आहे झालं माझं झालं माझं बोलून आणि हो आजच्या बातम्या संपल्या आता हा निजता मातशे तु, तुमच्याकडे सांचे उलयता चहाच्या वक्ता अशी असे फक्त म्हटले आणि नळे फुटले जो मेंबर प्रिनेश हजर झालो के असल य शूट कर हय केले प्रिनेशाचे कसे असा नी की घरात मात्र जरी तुकडो जरी तुटलो न कौलाचं जे टेन्शन येतं तो सर परत परत मला सांगतालो दाखय मात चाचूक दाखय मोडले म्हणून आमचे घर ते घर मोडप आजच्या जरी तुकडो जरी तुटला टेन्शन येतो समजा थंच रात पळयली नी कसे पळतालो असे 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 करून आशिले नी हा म्हटलं असू कॉमन असं ते जाताच पण तो ना ता ते असे सगळे रिसर्च बी करून मागीर तो त्याच्यावर विचार विनिमय आणि नळो बी लाना बापायक तापयतलो तुका कळना नळो बी लावपाक केना चटलं उद येतलं घर मोडले त्याका घर मोडतं हे मोठे टेन्शन <laughs> थोडो थोडं विचित्र असा पूर्ण बरे असा असे मी सो परत हांव नेजपा वता कारण की हांव न्हिजना हा हांव अशें आड पडता आड पडता म्हटलं असे चित्ता आनी मागीर हें करता हांव निजना अशें हांवें परत म्हटले आणि हंगा हो हजर जालो नळे फुटणाऱ्याचो मेंबर आता हो नळे लायतलो आणि ठरल्या माझ्या झोपेचे झाले खोबरे आणि असे कोणा जाता जे जे का खूप नीज येतात आणि असे मेंबर येतात एक एक माझ्या वांगडा सदांच जाता हा असे चितले नी डुलकी मारूया जाल्यार स्पेशली असे कोणतरी येतात आणि झोपेचे खोबरे जाता भाया तिच्या तकलेर बीट कुडशी यार ते बाहेर किताक हा हा पडलं पडलं खाली पडलं ते पिंतलीत नी ती माय गॉड उदर उडव हो। हो। करता पापा जो तरी करतो जुगाड जुगाडू भैय्या यो ते पण म्हले आवय ती पिनलीत मरे सबन एक हे घाल प्लास्टिक घाल तर ये दिनेश ने कर दिया है तो ये गतरिया शेर प्लास्टिक भी दोन घालपाचे आ तो क्या ही करेंगे ओ खबर असा परत सुरू केले पावसात झाडा वया सुच झाड सामके देवले हांगा शिट बाबू तू वसू नाका Three hours later. Tarana, साडे आज मातसो लेट झाला चहा पिव चला या छा अब कप खरंच बदलतले हे जे प्रमोशन झाल्यासारखे जाता <laughs> मच्छराक सुद्धा नी आणि खुई खेऱ्यावर जागा मिळू ना ते बघा आईचं दीस आयचो ब्लॉग आईची रेसिपी आय होप तुमका आईची रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडलो जल्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचे नवीन असा जल्या सबस्क्राईब करा पळया फ्लॉगात देव बरे करू गुड नाईट